चाकण औद्योगिक वसाहत आणि लगतच्या भागातील नदीकाठच्या विविध गावांतून मैला मिश्रित आणि रसायनयुक्त सांडपाणी प्रक्रिया न करता थेट भीमा नदी पात्रात सोडले जात असल्यानं रासायनिक पाण्याने भीमा नदी मोठ्या प्रमाणात फेसाळली आहे. काळूसमध्ये चक्क हिमनदी अवतरल्याचे चित्र शुक्रवारी सतरा जानेवारी रोजी पाहावयास मिळाले. स्थानिकांनी याबाबत काय सांगितले पाहूया.
राहुल आरगडे. मी इथनं सकाळी गेले होते तर तेव्हा काहीच नव्हतं इथं रस्त्यावरती, आणि आता एक तासापूर्वी निम्म्या पुलापर्यंत असा फेसफुट आलाय की शाळकरी मुलांनी इथनं जायचं कसं? तर मग आता ही शाळकरी मुलं आहेत, मी माझ्या मुलीला सोडायला आली आता, तर तिला कसं पोहोचवायचं मी? तर अशी दुरवस्था करू नये कंपन्यावाल्यांनी, जेणेकरून केमिकल विरहित पाणी करून नदीत हे करून सोडावर त्यांनी. जर असं पुन्हा काही करण्यात आलं तर त्यांच्यावर तात्काळ पोलिसांनी येऊन कारवाई करावी.
मी सुभाष साहेबराव पवळे, रयत क्रांती संघटना अध्यक्ष, खेड तालुका. मी आता काळूस या ठिकाणी पुलावर उभा आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून पर्यावरणाचा विषय सातत्याने नदीच्या पाणी खराब झाल्यानंतर हा विषय नगर परिषदेला चाकणला आम्ही अनेक वेळा पत्र देऊन त्या ठिकाणी सांगितला, परंतु अद्यापपर्यंत त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. आज ही परिस्थिती अतिशय मर्यादेच्या पलीकडे गेलेली आहे. हे जे पाणी नदीला येतं आहे हे अनेक वर्षापासून येत आहे आणि हे दूषित पाणी आहे आणि संबंधित कोणती कंपनी असेल किंवा हे पाणी कुठून येतं आहे आणि हे केमिकलयुक्त पाणी आहे, हे कंपन्यांचं पाणी आहे, हे पाणी कोणती कंपनी सोडते किंवा काय करते याची दक्षता चाकण नगर परिषदेने अद्यापर्यंत घेतली नाही.
नेमकं.